Hello dear students, today we are going to see use of have as a main verb. In previous video we have seen use of have as an auxiliary verb. तर विद्यार्थी मित्रांनो, कालच्या तासामध्ये आपण हॅवचा वापर ऑक्झिलरी व्हर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापद म्हणून कशा प्रकारे केला होता हे बघितलेलं होतं. पण आजच्या तासामध्ये आपण असा काय भाग लक्षात घेणार आहोत की हॅवचा वापर main Verb म्हणून कशा पद्धतीने वाक्यामध्ये केला जातो हे आपल्याला बघायचं आहे. आता have हे नेमकं main Verb म्हणून कशा पद्धतीने वापरले जाते या संदर्भात बघूया. या संदर्भातील काही सेंटेन्सेसकडे लक्ष टाकूया. Let us see some sentences. Use of have. आपल्याला काय करायचं आहे? Use of have म्हणजे हॅवचा वापर आपल्याला main Verb म्हणून कसा करता येईल हे बघायचं आहे आजच्या तासामध्ये. ठीक आहे. In this video we are going to see use of have as a main verb. हॅवचा वापर main Verb म्हणून कसा केला जाईल हे आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण काही सेंटेन्सेस बघूया. जसे की तुम्हाला माहिती आहे की बाबा फक्त आपल्याला have जे आहे, have म्हणजे काय असते बा? आपल्याला एक तर have माहिती आहे की have हे काय आहे, हे एक टू have form आहे, आपण असं लक्षात घेऊ, बरोबर आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही गोष्टी असतात विद्यार्थी मित्रांनो. तर नेमकं हॅवचा वापर main Verb कशा पद्धतीने वापरला जातो त्याविषयी बघूया. तर या ठिकाणी हॅवचा वापर जो आहे एक म्हणजे पजेशन म्हणून वापरला जात असते. पजेशन. आता पजेशन म्हणजे नेमकं काय असते? पजेशन म्हटलं तर मालकी हक्क. पजेशनचा अर्थ काय होतो? मालकी हक्क दाखवण्यासाठी सुद्धा काय केला जात असतो या ठिकाणी, मालकी हक्क दाखवण्यासाठी सुद्धा हॅवचा वापर केला जात असतो. आता तुम्ही म्हणाल मालकी हक्क कशा पद्धतीने हॅवने दाखवता येईल, नाही का? हा प्रश्न तुमच्यासमोर पडला असेलच. तर चला आपण सेंटेन्सच्या माध्यमातून लक्षात घेऊया. माझ्याकडे कार आहे. आता बघा या ठिकाणी तुम्हाला काय दिसत आहे? माझ्याकडे कार आहे म्हणजेच काय झालं, अशा प्रकारचे जी वाक्य असतात, माझ्याकडे कार आहे, माझ्याकडे पेन आहे, माझ्याकडे ड्रेस आहे, माझ्याकडे पुस्तक आहे, माझ्याकडे घर आहे, माझ्याकडे नवीन ड्रेस आहे, हे जे काही वाक्य असतात या वाक्यामधून तुम्हाला काय लक्षात येते की याच्यावर आपली स्वतःचा मालकी हक्क दाखवलेला आहे, नाही का? मग अशा पद्धतीचे कोणतेही वाक्य असेल तर अशा वाक्यामध्ये शक्यतोवर अशा वाक्यामध्ये हॅवचा जो वापर आहे तो हॅवचा वापर ॲज अ main Verb म्हणून आपण वाक्यामध्ये करायला पाहिजे. मग आता नेमकं कसं होईल याचं?
बघा, नेमकं कसं होईल या वाक्याचं, कशा पद्धतीने तुम्ही याला तयार कराल. आता माझ्याकडे म्हणायचं असेल तर काय घ्यायचं? आय. माझ्याकडे म्हणायचं असेल तर काय घ्यायचं? आय. आयच्या समोर काय वापरलं जाते? Have. I have म्हणजेच या ठिकाणी आपण I have, माझ्याकडे काय आहे? कार आहे, म्हणजे I have a car. ठीक आहे. म्हणजेच अशा वाक्यामध्ये त्या ठिकाणी या कारची काय दाखवलेली आहे? मालकी हक्क दाखवलेला आहे. ठीक आहे. सेकंड सेंटेन्सकडे लक्ष देऊया. दुसऱ्या पद्धतीने सुद्धा आपल्याला बोलता येईल. तुझ्याकडे ड्रेस आहे किंवा माझ्याकडे पुस्तक आहे. मग अशा पद्धतीचे अनेक वाक्य तुम्हाला मालकी हक्क दर्शवणारे, म्हणजे ॲज अ पझेशन, मालकी हक्क दर्शवणारे वाक्य आपल्याला या ठिकाणी हॅवचा वापर करून वाक्यामध्ये घेता येईल. ठीक आहे. या संदर्भात दुसऱ्या प्रकारचं वाक्य बघूया. तिला तीन मुले आहेत. तिला तीन मुले आहेत. मुले आहेत. आता हे सुद्धा वाक्य आपल्याला ॲज अ main Verb म्हणून हॅवचा वापर या ठिकाणी सुद्धा करता येईल. आता या वाक्यामध्ये तुम्हाला इथे या वाक्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी have हे वापरता येणार नाही, पण हॅव का वापरता येणार नाही? आपण कालच्या तासामध्ये सांगितलं होतं, जर वाक्यामध्ये I, we, they, you यापैकी जर येत असेल तर या प्रोनाऊन समोर फक्त काय वापरता येईल आपल्याला? ह्या वापरता येईल. आणि जी थर्ड पर्सन असतात प्रोनाऊन, म्हणजे जसं की ही, शी, इट आणि सिंग्युलर. आता सिंग्युलर सब्जेक्ट जर असेल किंवा सिंग्युलर नाऊन असेल, सिंग्युलर सब्जेक्ट यापैकी जर आलेला असेल तर अशा वेळेस सुद्धा काय घ्यायचं आहे तुम्हाला? हॅजचा वापर करायचा आहे. तर बघा, या ठिकाणी तिला तीन मुले आहेत असं म्हणायचं असेल तर आपण कसं म्हणणार? तिला म्हणायसाठी काय म्हणणार आपण? शी. आता शी समोर हॅव घेता येईल का आपल्याला? हॅव घेता येणार नाही. मग शी समोर आपल्याला काय घ्यावं लागेल? हॅजचा वापर करावा लागेल. म्हणजे she has. She has. तिला तीन मुले आहेत. She has three children. तीन मुले आहेत म्हटलं तर थ्री चिल्ड्रन घ्यावं लागेल. ठीक आहे. म्हणजे या पद्धतीनं. आणखी एक गोष्ट लक्षात आली का विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर? जे आपण कालच्या वाक्यामध्ये हॅवच्या समोर V3 वापरत होतो, थर्ड फॉर्म ऑफ वर्ब म्हणून कोणत्याही क्रियापदाचं तिसरं रूप करत होतो, बरोबर आहे. पण या वाक्यामध्ये जो हॅव आणि हॅज आलेला आहे तर या वाक्यामध्ये ही काय पोझिशन म्हणून दाखवत आहे तुम्हाला? ॲज अ main Verb म्हणून दाखवत आहे. काय दाखवत आहे? As a main verb. कारण या वाक्यामध्ये हॅवच हे मेन व्हर्बचं कार्य करत आहे.
सेकंड सेंटेन्समध्ये या ठिकाणी सुद्धा हॅज हे काय झालेलं आहे? ॲज अ व्हर्ब म्हणून त्या ठिकाणी वापरलेलं आहे, क्रियापद म्हणून वापरलेलं आहे. ठीक आहे. म्हणजेच सांगायचं तात्पर्य एकच आहे की दिलेल्या वाक्यामध्ये जर use of have as a main verb म्हणून वापर केला असेल तर त्याचा अर्थ या ठिकाणी काय म्हणून घेतलेला आहे? पजेशन. पजेशन म्हणून काय होते? मालकी हक्क. मालकी हक्क दाखवण्यासाठी या ठिकाणी हॅवचा वापर केला जातो. आता बघा, दुसरा एक्झाम्पल सांगते आणखी हॅवचा वापर कशा पद्धतीने केला जातो त्याविषयी बघूया. आता हॅवचा वापर आपल्याला खाणे खाणे म्हणून सुद्धा घेता येते. आता तुम्हाला खाणे हा जो शब्द आहे यासाठी काय लक्षात येईल? आता खाणे म्हणल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर येईल ईट म्हणजे खाणे होते बा. पण सपोज तुम्हाला एखादं वाक्य मी दिलं, मी लंच केला किंवा मी लंच केले, मी लंच केले असं जर वाक्य दिलं, मी लंच केले असं जर वाक्य आलं तर मग त्या ठिकाणी तुम्हाला ईटचा वापर करता येईल का? आता तुम्ही तर म्हणाल ईट म्हणजे खाणे होते, मग या अशा लंचच्या बाबतीमध्ये किंवा डिनरच्या बाबतीमध्ये आपल्याला या ठिकाणी ईट हा शब्द वापरता येणार नाही. इथे काय सांगितलं? मी लंच केले. मी लंच केले म्हणजे तुमचं खाऊन झालेलं आहे, खाल्लं तुम्ही, लंच झाला आहे तुमचा. मग अशा वेळेस काय करायचं? पास्ट टेन्समध्ये या ठिकाणी याचा बदल करायचा, म्हणजे हॅवचा पास्ट टेन्स घ्यावा लागेल. मग बघा, मीचा बदल काय होईल? I had lunch. इथे तुम्हाला पुन्हा I had eaten lunch असं घेता येणार नाही. तर लंचच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी हॅड म्हणून आपण पास्ट टेन्स वाक्य असल्यामुळे हॅडचा वापर या ठिकाणी केलेला आहे. आता आणखी दुसऱ्या पद्धतीने बघा. आता या संदर्भात दुसरं वाक्य बघूया. ती डिनर करत आहे. ती डिनर करत आहे. बरेच वेळा आपण बोलताना असं बोलतो, ती डिनर करत आहे. आता डिनरच्या बाबतीमध्ये तुम्ही आता या वाक्याला कशा पद्धतीने इंग्लिशमध्ये करणार? ती डिनर करत आहे, ती डिनर करत आहे. तर या ठिकाणी तर तुम्ही या ठिकाणी ती डिनर करत आहे हे दाखवण्यासाठी इटिंग म्हणून वापर करू शकणार नाही. तर यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? ॲक्शन कशी आहे? चालू आहे, करण्याची आहे. मग काय करत आहे ती? डिनर करत आहे. मग डिनर करत असेल तर यासाठी हॅविंग हे आपल्याला काय करावं लागेल? प्रेझेंट पार्टिसिपल त्या ठिकाणी वापरावं लागेल, हॅविंग वापरावं लागेल. इटिंग हा शब्द न वापरता तुम्हाला काय वापरावं लागेल? हॅविंग वापरावं लागेल. चला तर कशा पद्धतीने बघा. She is having a dinner.
अशा पद्धतीने. आता नेक्स्ट सेंटेन्सकडे वळूया की नेमकं हॅवचा वापर main Verb म्हणून कधी केला जातो आणखी. तर या दोन प्रकारामध्ये तर आपण बघितलेलं आहेच, पण आणखी याच्या व्यतिरिक्त सुद्धा कधी केला जातो? तर बघा, तर या ठिकाणी टू have, to हॅवचा अर्थ काय होतो? टू हॅवचा अर्थ होतो या ठिकाणी जबाबदारी. आता जबाबदारी, टू हॅवचा अर्थ काय होतो? जबाबदारी. आता जबाबदारी पार पाडायची असेल तर अशा वेळी सुद्धा हॅवचा वापर केला जात असतो. याविषयी माहिती आहे का तुम्हाला? आता हे तर आपल्याला माहितच आहे, हॅव म्हणजे च्याकडे असणे असा अर्थ त्याचा होतो, च्याकडे आहे हा अर्थ होतो, हे आपल्याला माहिती आहे. पण हॅवचा अर्थ जबाबदारी म्हणून वाक्यात घेतला जातो याविषयी माहिती आहे का? बघा, अशा पद्धतीचं जर वाक्य आलं तर कसं करणार आपण? बघा, या संदर्भात सेंटेन्सकडे लक्ष द्या. मला लवकर उठावे लागेल, उठावे लागेल. आता बघा, या वाक्यामध्ये काय दिसत आहे बरं? एक जबाबदारी आलेली आहे. मला लवकर उठावे लागेल म्हणजे काय दिसत आहे तुम्हाला वाक्यामध्ये? मला लवकर उठावे लागेल ही एक जबाबदारीचं वाक्य दिसते आहे. मग अशा प्रकारचे जर वाक्य आले तर आपण त्याला इंग्लिशमध्ये कसं करणार? तर या ठिकाणी बघा कसं होईल. मला म्हणायचं असेल तर आय लवकर उठावं लागेल म्हणजे आयच्या समोर काय येईल? Have. Have लवकर उठावं लागेल. Have to हॅवचा वापर काय होतो? जबाबदारी म्हणून घेतलेली आहे. तर I have म्हणजेच काय, या वाक्यामध्ये इन्फिनिटिव्ह व्हर्बचा वापर केलेला आहे. आता इन्फिनिटिव्ह व्हर्ब कोणता आलेला आहे? ज्या क्रियापदाच्या आधी टू लागून आलेला आहे ते म्हणजे तुमचं काय झालेलं आहे? इन्फिनिटिव्ह व्हर्ब झालेलं आहे. टू वेकअप, कधी उठावं लागेल? Early. To wake up early, लवकर उठावं लागेल. म्हणजे लवकर उठासाठी काय म्हटलं आपण? अर्ली हा शब्द घेतलेला आहे. म्हणजेच बघा वाक्य कसं झालेलं आहे? I have to wake up early. म्हणजेच ह्या वाक्यामध्ये तुम्हाला काय दिसून येत आहे? एक जबाबदारी दिसून येत आहे. जबाबदारी दिसून येत आहे म्हणजे नेमकं काय येत आहे? जबाबदारी दिसून येत आहे म्हणजे त्या वाक्यामध्ये इन्फिनिटिव्ह व्हर्बचा वापर झालेला आहे. ठीक आहे, इन्फिनिटिव्ह व्हर्ब म्हणजे संयुक्त क्रियापद. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आजच्या तासामध्ये कोणकोणत्या गोष्टी बघितलेल्या आहेत बघा. नंबर एक मध्ये आपण बघितलं use of have as a main verb, म्हणजे हॅवचा वापर मुख्य क्रियापद म्हणून कसा केला जातो वाक्यामध्ये हे बघितलं आपण. सेकंड, हॅवचा अर्थ कशासाठी वापरला जातो आणखी? पजेशन. त्याचबरोबर नंतर हॅव आणखी कोणत्या बाबतीत वापरला जाते? थर्ड गोष्ट कोणती बघितली आपण? डिनरच्या बाबतीमध्ये किंवा लंचच्या बाबतीमध्ये हॅवचा वापर कशा पद्धतीने केला जातो हे आपण बघितलेलं आहे. नंतर लास्ट थिंग कोणती बघितली आपण? तर एखाद्या गोष्टीला जबाबदारी म्हणून जर सांभाळायची असेल किंवा करायची असेल, तर अशा वेळेला त्या ठिकाणी infinitive verb as a infinitive verb हॅवचा वापर आपण कशा पद्धतीने केला जातो हे आपण बघितलेलं आहे. म्हणजेच काय, हॅव हा कशासाठी वापरला गेलेला आहे त्या वाक्यामध्ये? एक जबाबदारी पार करण्यासाठी. ठीक आहे. In the next video we will see the remaining portion of this topic. Thank you.